नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya.
मौर्य रागात समरच्या फ्लॅट बाहेर आला. तो हाताच्या मुठी वळवत रागाने लॉबीमध्ये फेऱ्या मारत होता. त्याने जोरात एक लात बाजूला असलेल्या भिंतीवर मारली, पण त्याचा काही एक फायदा झाला नाही. हा समर काय समजतो स्वतःला? भाऊ आहे की वैरी? आई जर असती तर आईला सांगितलं असतं मी. सध्या माझ्या बाजूला कोणी नाहीये ह्याचा गैरफायदा घेत आहे तो, मौर्य रागाने स्वतःला म्हणाला. तो काही वेळ तसाच विचार करत तिथे फेऱ्या मारत होता. वैतागून तो तिथून निघाला. सध्या दर्पणसोबत राहणं जास्त गरजेचं होतं त्याला. तो हॉस्पिटलमध्ये आला. दिवस असल्याने हॉस्पिटलमध्ये जास्त वर्दळ दिसत होती. तो पॅन्टच्या खिशात हात घालून एक एक वॉर्ड पाहत चालला होता. तो पूर्ण हॉस्पिटल कधीच फिरला नव्हता, कारण दर्पण नेहमी स्टाफ रूम किंवा जनरल वॉर्डमध्ये असायचे. त्यामुळे दुसरीकडे कुठे जाण्याची गरज त्याला पडली नव्हती. तो लॉबीमधून चालत आला जेव्हा त्याने दर्पणला वेदच्या केबिनच्या बाहेर येताना पाहिलं. डॉक्टर राव! त्याने तिला आवाज दिला, पण दर्पण मोबाईलमध्ये बघत असल्याने तिला काही तो ऐकू आला नाही. तो तसाच तिच्या मागे निघाला. दर्पणच्या हातात काही फाईल्स होत्या. ती त्या एका हातात पकडून एका हाताने मोबाईलमध्ये काहीतरी पाहत होती. तिचं पूर्ण लक्ष मोबाईलमध्ये होतं. बहुतेक ती काहीतरी महत्वाचं वाचत होती. लॉबीमध्ये बरीच गर्दी होती. तिचं पुढे लक्ष नाही हे पाहून मौर्य पुढे आला. तिला धक्का लागणार आणि ती पडणार आहे हे पाहून तो पुढे आला, पण त्याच्या आधीच कोणीतरी तिला सावरलं. तो वेद होता. सांभाळून डॉक्टर राव, म्हणत वेदने तिला सरळ उभं केलं. हा अ thank you, दर्पण गोंधळून म्हणाली. काय झालं ते तिला समजलंच नाही. पण वेदने जेव्हा तिला दोन्ही हातात पकडलं तेव्हा तिचं हृदय जोरजोरात धडधडायला लागलं होतं. तिने स्वतःच्या श्वासांवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला आणि वेदकडे पाहून मान डोलावली. तो काहीतरी बोलत होता, पण तिचं लक्ष नव्हतं त्याच्या शब्दांकडे. बोलताना त्याच्या ओठांचे हालचाल पाहण्यात ती एवढी दंग झाली की तो काहीतरी विचारतोय ह्याचंही भान तिला नव्हतं. डॉक्टर राव, वेद गोंधळून म्हणाला. हा, सॉरी, काय म्हणत होता तुम्ही? म्हणत आता दर्पण त्याच्या डोळ्यात पाहू लागली. ह्या माणसाचे ओठच नाही तर डोळे पण बोलतात. वाव.
दर्पण मनातच वेदचे डोळे पाहून म्हणाली. डोळे बंद करून उघडत तिने वेदच्या बोलण्याकडे लक्ष दिलं. डॉक्टर राव, ज्या पेशंटची काल सर्जरी झाली आहे त्यांच्यावर लक्ष ठेवा. रिपोर्ट्स घेत राहा त्यांचे आणि हे काम वैयक्तिक लक्ष देऊन करा. वेद तिचं लक्ष आहे हे पाहून म्हणाला. हो डॉक्टर वेद, ती नजर चोरून मान डोलावत म्हणाली. Thank you. आणि चालताना पण थोडं लक्षच देऊन चाला. वेद ओठांवर हलकसं हसू ठेवून म्हणाला. हो म्हणत तिने मान डोलावली, पण तिचं लक्ष अजूनही वेदच्या ओठांवरच होतं. काही लागलं तर सांगा, मी आहे केबिनमध्ये, वेद म्हणाला आणि तो केबिनकडे वळाला. तिने मान डोलावली आणि वळून हळूहळू एक एक पाऊल टाकत ती पुढे निघाली. तिने केसातून हात फिरवत फाईल्स घट्ट छातीशी पकडल्या. वेदचे ओठ किती सुंदर आहेत. ते काय म्हणतात मराठीमध्ये? मोहक. हा, मोहक आहेत म्हणतच स्वतःशी बोलत ती हसली. एकट्या काय हसताय? आम्हाला पण सांगा काय झालं आहे ते. मौर्य तिच्या मागून येत म्हणाला. अह म्हणत तिने त्याला पाहिलं. तिने त्याला पाहिलं पण सोबत आजूबाजूला पण पाहिलं, कारण आज तिच्या आजूबाजूला भरपूर माणसं होती. बोलू नंतर, ती हे आजूबाजूला पाहत म्हणाली. ओह ठीक आहे ठीक आहे म्हणत ती त्याच्यासोबत चालत होती. ओह ठीक आहे ठीक आहे म्हणत तो तिच्यासोबत चालत होता. ती फाईल्स दोन्ही हातात पकडून पोटाशी कवटाळून चालली होती, तर तो दोन्ही हात मागे बांधून चालला होता. तो तिच्याकडे पाहत होता, तर ती वेदच्या विचारात हरवून एक एक पाऊल मोजून टाकत होती. ती सरळ डिपार्टमेंटमध्ये आली आणि तिने फाईल्स जमा केल्या. डॉक्टर राव, खरंच thank you. तुमच्यामुळे आमचं काम खूप सोपं होतंय, स्टाफपैकी एक जण म्हणाली. काही हरकत नाही म्हणत एक गोड स्माईल देत ती बाहेर पडली. तिने वेळ पाहिली आणि ती कॅन्टीनकडे गेली. तिच्या नाश्त्याची वेळ झाली होती. ती एकटीच नाश्ता करायला बसली होती, कारण सकाळच्या स्टाफपैकी ती कोणाला जास्त ओळखत नव्हती. डॉक्टर राव हाय म्हणत कोणीतरी तिच्या बाजूला येऊन बसलं. हाय, ती एका मुलीला पाहून म्हणाली. मी कांचन, आम्ही ज्युनियर इंटर्न आहोत इथे. योगिताकडून खूप ऐकलं आहे तुमच्याबद्दल. बाकी सगळ्यांना दाखवून कांचन म्हणाली.
हो, सकाळीच लिस्ट पाहिली मी. प्लीज बसा ना इथे, दर्पण बाकीच्यांना पाहून म्हणाली. सगळेजण तिच्या आजूबाजूला बसले. दर्पण त्यांच्याशी बोलण्यात रमून गेली. बोलता बोलता तिने तिचा नाश्ता सुद्धा संपवला. हॉस्पिटलमध्ये जवळजवळ सगळा स्टाफ तिला ओळखत होता, कारण तिचा स्वभाव खूप गोड होता. दर्पणने नाश्ता संपवला आणि सगळ्या इंटर्नसोबत ती परत वरती आली. ती येऊन स्टाफ रूमकडे जाणार तेच तिला नर्सने आवाज दिला. डॉक्टर राव, तुमची आत्ताची शिफ्ट बर्न वॉर्डला आहे असं डॉक्टर शिंपी म्हणाले आहेत. नर्स येऊन दर्पणला पाहून म्हणाली. ठीक आहे, दर्पण कपाळावर आठ्या पाडत म्हणाली. आत येऊन तिने चेहऱ्यावर पाणी मारलं. नोटपॅड आणि स्टेथोस्कोप घेऊन ती डॉक्टर शिंपींच्या केबिनकडे निघाली. दरवाजावर नॉक करून ती आत आली. Yes doctor Rao, doctor Shimpi तिला पाहून म्हणाले. सर, माझी शिफ्ट बर्न वॉर्डला का आहे? म्हणजे माझं जास्त काम तर जनरल वॉर्डमध्ये आहे ना? दर्पणने अगदी अदबीने विचारलं. जनरल वॉर्डमध्ये पुरेशी लोक आहेत डॉक्टर राव, त्यामुळे तुम्ही आज आणि उद्या तिथे काम करताय. डॉक्टर शिंपी तिला न पाहता म्हणाले. दोन्ही शिफ्टला? दर्पणने विचारलं. हो, दोन्ही शिफ्टला, डॉक्टर शिंपी मान डोलून म्हणाले. दर्पणने हातातला स्टेथोस्कोप घट्ट पकडला हे ऐकल्यावर. Okay sir, doctor Shimpi, thanks म्हणत दर्पण केबिनच्या बाहेर यायला निघाली. तिने केबिनचा दरवाजा बंद केला आणि ती उसासा सोडत परत स्टाफ रूमकडे आली. तिने ह्या आधी सुद्धा त्या वॉर्डमध्ये काम केलं होतं, पण तरीही तिला नको वाटत होतं तिथे जायला, कारण तिथले सिनियर डॉक्टर जास्तच कडक होते. तिने बॅग उचलली आणि बॅग घेऊन ती वरच्या मजल्यावर यायला निघाली. डॉक्टर राव, हलक्यात घेऊ नका म्हणालो होतो ना मी, समर तिला दुरून पाहत म्हणाला. दर्पण लिफ्टमध्ये आली आणि तिने लिफ्टचा दरवाजा बंद केला. डोके मागे टेकून तिने डोळे बंद केले. डॉक्टर राव, कुठे चाललोय आपण? मौर्य अचानक लिफ्टमध्ये येत म्हणाला. बर्न वॉर्डमध्ये, दर्पण डोळे न उघडता म्हणाली. बापरे, मौर्य म्हणाला. काय झालं? दर्पणने डोळे उघडून त्याला पाहून विचारलं. तिकडे लोक खूप जास्त ओरडतात ना? मौर्य म्हणाला. साहजिक आहे ओरडणं, शरीर भाजणं म्हणजे सोपं थोडी आहे. दर्पण त्याला पाहून म्हणाली. हम्म. मौर्यने हुंकार भरला. लिफ्ट थांबली आणि लिफ्टचा दरवाजा उघडला गेला. तिने मोठासा श्वास घेतला आणि ती बाहेर आली. ती येऊन स्टाफ रूममध्ये आली, जिथे आधीच इंटर्न आणि नर्स होत्या.
डॉक्टर राव, तुम्ही आज चक्क इकडे? नर्सने हसत विचारलं. हो, म्हटलं तुम्हाला थोडी मदत करावी, म्हणत दर्पण हसत आत आली. अरे वा, नर्स आनंदाने म्हणाली. दोन दिवस सहन करा मला, माझी ड्युटी आहे दोन दिवस इथे, दर्पण बॅग ठेवत म्हणाली. तुम्हाला सहन करू, पण आम्ही सहन होऊ का तुम्हाला? डॉक्टर आशिष पुढे येत म्हणाला. हाय आशिष, म्हणत दर्पणने त्याला मिठी मारली. आशिष आणि ती एकाच कॉलेजमध्ये होते, पण हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या शिफ्ट असल्याने त्यांना एकमेकांना भेटता आलं नव्हतं. दोघे वेगळे झाले आणि एकमेकांशी बोलू लागले. तुला आधी डॉक्टर पवारांना भेटून सांगावं लागेल की तुझी इथे शिफ्ट आहे ते, आशिष तिला पाहून म्हणाला. त्यांना माहिती असेल ना पण? दर्पण चेहऱ्यावर असलेली काळजी स्पष्ट दाखवत म्हणाली. हो, पण सांगावं तर लागेल ना त्यांना, आशिष म्हणाला. ठीक आहे, दर्पण म्हणाली. I D card सोबत ठेवशील त्यांना भेटायला जाताना, आशिष म्हणाला. हो, म्हणत तिने बॅगेतून I card काढलं. स्वतःला तयार करत ती स्टाफरूमच्या बाहेर पडली. तिला तो दिवस आठवला जेव्हा ती पहिल्यांदा डॉक्टर पवारांना भेटली होती. काय झालं होतं पहिल्यांदा भेटल्यावर?